जावळी तालुक्यात पकडला सुमारे 10 टन अवैध खैर वृक्षांचा साठा. उदासीन वन विभागाचा बुरखा पत्रकार व पर्यावरण प्रेमींनी फाडला. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं परत एकदा स्वागत. जाणून घेऊया सविस्तर माहिती. धनकवाडी तालुका जावळी येथे अवैधरित्या खैर वृक्षांची तोड करून शेतात लपवून ठेवलेला सुमारे 10 टन खैर वृक्षांचा साठा पकडण्यात आलाय. खैराच्या बेसुमार वृक्षतोडीबाबत वनविभागास वेळोवेळी कळवून आणि बातम्यांची प्रसिद्धी करूनही जावळी वनविभाग उदासीन राहत असल्याबद्दल पर्यावरण प्रेमींमधून नाराजी व्यक्त होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की माढा वनपरिक्षेत्रांतर्गत जावळी तालुक्यात ठिकठिकाणी दुर्मिळ वनौषधी आहेत, मात्र त्याचे जतन व्हावे, वनवा लागू नये, वृक्षतोड होऊ नये यासाठी कोणतीही दक्षता वनविभागातर्फे घेतली जात नसल्याचा अनेकांचा अनुभव आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी श्री गंभरे, वनपाल रजिया शेख हे या विभागातील जबाबदार अधिकारी असूनही त्यांच्या डोळेझाकीमुळे आणि उदासीनतेमुळेच वृक्षतोड होत असल्याचा आरोप जागृत नागरिकांतून होत आहे. प्रसिद्धी माध्यमांनी याबाबत आवाज उठवूनही तसेच जागृत पर्यावरण प्रेमींनी याबाबत लेखी कळवूनही वनविभाग वृक्षतोडीबाबत दुर्लक्ष करीत होता. शनिवार दिनांक 8 रोजी धनकवाडी तालुका जावळी गावच्या हद्दीत खैराच्या तोडलेल्या झाडांचा साठा असल्याची माहिती पत्रकार व पत्रकार प्रेमींना मिळाली. त्यानुसार त्या ठिकाणी गेले असता सुमारे 8 ते 10 टन खैराची तोडलेली झाडे एका शेतात ठेवल्याचे आढळून आले. सायंकाळच्या अंधाराचा फायदा घेऊन या खैराची वाहतूक होणार असल्याचे खात्रीशीर वृत्त समजल्याने या बेकायदा खैरसाठ्याबाबत संबंधित ठिकाणाहून अनुक्रमे वनपरिक्षेत्राधिकारी श्री गंभरे, सहाय्यक उपवनरक्षक श्री झांजुर्णे, उपवनरक्षक आदिती भारद्वाज या जबाबदार अधिकाऱ्यांना फोनवरून माहिती देण्याचा प्रयत्न पत्रकारांनी केला. मात्र या तिन्ही अधिकाऱ्यांनी मोबाईल न घेतल्याने अखेर पत्रकार शिवकदम यांनी जिल्हाधिकारी जितेंद्र दुडी व निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांना या प्रकाराची माहिती दिली. तेव्हा जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने याबाबत कार्यवाही करण्याचे आदेश वनविभागास दिले. त्यानंतर मजल दलमजल करीत वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी धनकवाडी येथे हजर झाले व त्यांनी 2 ट्रॅक्टरच्या साहाय्याने संबंधित बेकायदा खैर वृक्ष जप्त केले. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.